अध्यक्ष महोदय, शिंदे साहेबांनी या ठिकाणी केंद्र सरकारकडे आपण जाऊ असं भुजबळ साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्यांनी आश्वासित केलं, मी त्यांचे आभार व्यक्त करतो. पण अध्यक्ष महोदय, आता जो कांदा शेतकऱ्याच्या शेतामध्ये तो जेव्हा आता मार्केटमध्ये येईल तेव्हा महाराष्ट्राचं रब्बी हंगामाचं जे उत्पादन होणार आहे ते एकशे सहा लाख टन होणार आहे अध्यक्ष महोदय, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एकतीस लाख टनाची फक्त स्टोरेज कॅपॅसिटी आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, याच्यावर लवकरात लवकर काम करण्याची जरूरत आहे. होतं असं की नाफेडचं नाव आपण पुढे करतो, पण नाफेड जेव्हा खरेदी करतं अध्यक्ष महोदय तेव्हा कांदा खरेदी आज करतं आणि उद्या जाऊन तोच कांदा परत मार्केटमध्ये तिथं विकला जातो, त्याच्यामुळे मार्केट अध्यक्ष महोदय पड-, पड-, पडत जातं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आमचं असं मत आहे की इलेक्शनच्या काळामध्ये सुद्धा आपण भावांतर योजनेबद्दल बोलला होता मंत्री महोदय, म्हणजे शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब त्या बाबतीत भाष्य केलं होतं. भावांतर योजना म्हणजे काय? Price stabilisation fund. पण प्राइस स्टेबलायझेशन फंड मंत्री महोदय तुम्ही जसं म्हणालात तसा जर तुम्ही लागू केला, नाफेडकडनं दिला तो घेतला, त्याला काय होणार नाही. आपण प्राइस स्टेबलायझेशन फंड जसं भुजबळ साहेब म्हणाले की तुम्ही बावीसशे रुपये आपली कॉस्ट तिथं फायनल केली की शेतकऱ्याला बावीसशेच्या पुढं असेल तर परवडतं, तर मग मार्केट जेव्हा बावीसशेच्या खाली येईल तेव्हा सरकारकडनं भावांतर योजनेच्या अंतर्गत तुम्ही आश्वासन केलं पाहिजे. आज बजेट आहे ते मोठं मन दाखवून आज बजेटमध्ये तुम्ही आश्वासित करा. जर कॉस्ट जी काय आम्ही ठरवली असेल बावीसशे ठरवली कांद्याच्या बाबतीत आणि इतर पिकाची वेगळी, त्याच्यापेक्षा मार्केट खाली आलं तो तो जो फरक आहे डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आम्ही योजनेच्या माध्यमातून प्राइस स्टेबलायझेशनच्या फंड नाही तर भावांतर योजनेच्या माध्यमातून डायरेक्ट देऊ असं कुठेतरी. पण ही घो-, घंट्याची, धोक्याची घंटा आहे, प्रोडक्शन खूप जास्त होणार आहे, मार्केट शंभर टक्के पडणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर वेळ न घालवता केंद्र सरकार राज्य सरकार करून आपल्या शेतकऱ्याला मात्र आपल्याला तिथं वाचवायचंय. विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहे, पण आजच ऍक्ट करावं लागेल आणि जर हाताबाहेर सिच्युएशन गेली तर बिचारा शेतकरी तिथं मिळेल. त्यामुळे भावांतर योजना ही या बजेटमध्ये आज बजेट आहे, आज तुम्ही जाहीर करून पहिल्यांदा ती आपल्या कांद्याच्या पिकावर तुम्ही लागू करणार का, असं स्टेट प्रश्न त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.
अध्यक्ष महोदय, कांद्याचा प्रश्न प्रश्न जो आहे अत्यंत सेन्सिटिव्ह विषय आहे आणि त्याच्यामध्ये एक लॉंग टर्म स्ट्रॅटेजी आपल्याला विचार करावा लागेल. हा जो विषय होतो की दरवेळेस आपण नाफेडच्या माध्यमातून आपण सांगतो, मग नाफेड काय एफ पी ओना सांगते आणि मग त्याच्यामध्ये काय गडबडी देखील होतं. ही सारी प्रणाली ही आम्ही तपासून याच्यावर करेक्टिव्ह मेजर सुद्धा आम्ही याच्या काळा पुढच्या काळामध्ये करणार, कारण पुन्हा ते खरेदी करून मार्केटमध्ये टाकल्यावर पुन्हा मार्केट गडगडतं आणि म्हणून त्याला लॉंग टर्म होल्ड करण्याचं त्यांच्याकडे व्यवस्था असली पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं की इरॅडिएशन सेंटर जे आहे त्यांना त्या माध्यमातून आपल्याला त्याची जे नाशवंत पदार्थ असल्यामुळे त्याची लाईफ काय आपल्याला शेल्फ लाईफ वाढवता येईल का, हा सुद्धा महाराष्ट्राच्या पणन मंडळाने स्वतःचं केंद्र उभं केलंय, ते अत्यंत यशस्वी आहे, पण त्याचे अजून प्रोटोटाईप सगळीकडे लागू करता येईल का हा प्रयत्न आहे. आणि कांदा आता आपल्याकडे येणार आहे, त्याच्यामुळे तात्काळ या संदर्भातली इमर्जन्सी समजून याच्यामधनं उपाययोजना हे शंभर टक्के करण्यात येतील.